अंगणात तुळस ही घराची लक्ष्मी औषधांची राणी आणि संस्काराची देवी आहे ती एका एक स्त्रीप्रमाणे आपल्या घराला आरोग्य आनंद आणि पवित्रता प्रदान करते तुळस स्थिर आणि सडेतोड उभी राहते अशी एक संस्कार संपन्न स्त्री घराचा पाया ठरते तुळस आरोग्य प्रतिकार शक्ती वाढवते तुळस अंगणात लावल्याने घराच्या वातावरण सुंदर सुगंध आणि शांतता निर्माण करते जशी एक स्त्री आपल्या कुटुंबासाठी अरोही अरोही रात्र निस्वार्थ सेवा करते तशी तुळस प्रत्येकासाठी औषध ऑक्सिजन आणि सकारात्मक ऊर्जा देते हाय हॅलो मीरांबा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर चला भाजीत काय करायचं असं ठरवलं होतं तर, तर आजच्या भाजीमध्ये ना सकाळी सकाळी ना छान असे ना मटकीची उसळ करायची होती त्यासाठी ना सगळी कामं आवरून घेतली आणि रविवार म्हटलं की ना थोडंसं सा लेटच असतं सगळं सा तर बिना शेंगदाण्याची ना मटकीची उसळ करायची होती त्यासाठी ना खूप सारा कांदा चिरून घेतला आणि लसूण पण टेचून घेतला आणि कसं आहे ना कधीतरी भाजीमध्ये ना लसूण टेचून टाकलं ना तर भाजी पण खूप छान होते बरं का तर खूप सारा असा ना पुदिना आणला होता शेतातून ताजा ताजा कारण ना कोथिंबीर नव्हती चला म्हटलं काय असं कुठल्या सगळ्याच वस्तू घालल्या म्हणून काय असा नियम नसतो छान असा कांदा पुदिना आणखीन लसूण टेचून टाकून बिना शेंगदाण्याची ना उसळ करणार होते तर छान कांदा परतायला टाकलेला थोडंसं त्यातलं पाणी जिरेपर्यंत छान असं ना परतून दिला त्यामध्ये ना तेल टाकलं तोपर्यंत एका साईडला छान असा ना राईस शिजून झाला होता कांद्यामध्ये तेल टाकलं आणि छान ना तपकिरी रंग येईपर्यंत कांदा परतून दिला अशा पद्धतीने मटकी ना खूप छान होते आणि कसंही ना आपल्या शरीरासाठी ना शेंगदाण्यात पण असं खूप खाल्लेले चांगले नसतात असं ना चरबी वर्ग वगैरे वाढत असते ना मग मी कधीतरी ना असं बिना शेंगदाण्याची पण भाजी करते तर बिना शेंगदाण्याची पण घट्टसर भाजी कशी काची ना मी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे छान ना कांदा परतून दिला त्या कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी ना टेस लसूण टाकलं टाकला आणि कधीतरी ना असा टेचून लसूण भाजीमध्ये टाकला ना खूप छान भाजी होते तर लसूण पण त्यामध्ये परतू परतू लाल होईपर्यंत छान असं ना रंग बदलेपर्यंत छान परतून दिला त्यामध्ये खूप सारे ना पुदिना टाकला आणि कसं आहे ना ताजा ताजा पुदिना शेतामध्ये आहे आणि प्रत्येक भाजीमध्ये ना मी पुदिना कडीपत्ता ह्याचा ना वापर करत असते तर पुदिनाचा वास खूप छान येत होता आणि परतल्यानंतर पण खूप छान येत होता मग त्यामध्ये ना परतून झाल्यानंतर थोडंसं बाजरीचं पीठ टाकलं तर ना कधीच असं ना दररोज शेंगण्याचा कुठनं वापरता अशा थोडंसं कधीतरी वेगळी भाजी करायची म्हटलं ना तर मी थोडंसं बाजरीचं पीठ टाकत असते खूप छान भाजी होते तर तो पीठ सुद्धा छान असं ना परतेपर्यंत छान कांदा लसूण जे काय आपण टाकतो ना पुदिना कोथिंबीर छान असं परतून दिलं त्यामध्ये जिरं टाकलं हळद टाकली मोहरी टाकली आणि छान अशी परतून दिली परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं थोडंसं सेंदू नमक सगळं छान असं परतून घेतलं आणि त्यामध्ये टाकला असा मालवानी मसाला कारण ना कधीतरी अशी ना हुलगे मटकी कडधान्य करायचं म्हटलं ना मी ना मालवानी पद्धतीचा मसाला केला आहे कसं आहे ना कुठे कुठे पा असं ना कडधान्य करायचं म्हटलं का लाल मिरचीचं करतात तर ना आमच्या घरी काही लाल मिरचीचं आवडत नाही मग मी ना त्यामध्ये ना मालवानी मसाला टाकत असते खूप छान असा ना रंग पण खूप छान येतो भाजीला आणि भाजी पण खूप टेस्टी लागते तर लाल मिरची पावडरची भाजी काय आमची तर आवडत नाही मसाला वगैरे टाकूनच सगळ्या भाज्या आवडतात आणि जो कांदा लसूण मसाला आहे ना तुम्ही ना बाकी सगळ्या भाज्यांमध्ये वापरत असते आणि जे काही कडधान्य करायचं म्हटलं ना तर मी मालवणी पद्धतीचा मसाला वापरत असते तर चला पा किती छान असा ना बघा त्यामध्ये ना थोडंसं मी खोबरचा कुट पण टाकला बरं का आता उकळून झाल्यानंतर ना, ना खूप छान असं गट्टसर होते का तर त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ टाकलं होतं ता आणि उकळल्यानंतर खूप छान असा ना रंग पण येतो भाजीला तर कमी गॅसवर ते ठेवून दिलेली छान अशी भाजी पण झाली होती तर भाजी शिजता शिजता एका बाजूला भाकरी पण केली खूप छान असं मटकीला पा किती छान असं मटकीला खूप छान बघा किती सुंदर असा कट आलाय तर अशा पद्धतीने ना भाजीचं पीठ टाकून कधीतरी कडधान्य केलं ना खूप छान लागते आणि चुरून गरम गरम भाकर खायची तर अजूनच खूप मज्जा येते तर एका साइडला छान छान भाकरी पण केलेली आणि राईस पण केला होता आणि सकाळच्या जेवणामध्ये मी ना नेहमी लहान मुलं ना मग कधीतरी असं भात वगैरे करून ठेवत असते आणि मटकीची वसळ वगैरे म्हटलं की ना रशीमध्ये खायला ना पल्लवीला आरवला आवडते मग छान छान गरम गरम भाकरी केलेलं दोन तर गॅसवरती आणि मी ना गॅसवरतीच बाजत असते बरं का कारण ना जी गॅस काढून म्हणजे काय म्हणतात त्याला तवा काढून गॅसच्या फ्लेमवरती कधीच मी भाकरी बाजत नाही कारण का त्यांना ती जे गॅसचा फ्लेम असेल तर पूर्ण आपल्या भाकरीमध्ये जातो मग त्याच्या भाकरी खालेली चांगली नसते कॅन्सर वगैरे होण्याची खूप भीती असते म्हणून ना तव्यामध्येच भाकरी बाजते मी आणि भाकरी काही जास्त लागत नाही आणि खरंच सगळ्यात बेस्ट म्हणजे चुलीवरची भाकरी असते पण एक दोन भाकरीसाठी काही चूल वगैरे पेटवत नाही त्याच्यामुळं मग असं तव्यामध्येच भाजत असते आणि पातळ केल्यानंतर तव्यामध्ये पण खूप छान छान भाकरी फुगतात बरं का चपातीसारख्या तर सगळे स्वयंपाक होत आलो होता आणि कसं आहे ना मी ना स्वयंपाक करता करताना मला अजिबात किचन कट्ट्यावरती ना असा राडा रपट आवडत नाही मग मी ना करता करता स्वच्छता रा कर, करता असते त्यामुळं ना माझ्या किचन नेहमी क्लीन असतो तर भात पण करून चालता मटकीची भाजी पण करून झालेली आणि छान अशी भाकरी पण करून झालेली कारण ना आज बाहेरचं खूप काम होतं बरं का कारण आग सगळ्या जाडांकडे लक्ष द्यायचं होतं सगळ्या झाडांमध्ये गवत वगैरे काढून छान असं जिथं जिथं असे पानं वगैरे जळलेले असतात ना झाडांचे ते काढायचे होते आणि पाणी पण द्यायचं होतं आता इतक्या दिवस खूप पाऊस होता त्यामुळं ना जास्त झाडांना पाणी द्यायची गरज पडली नाही मग आता मधन आधना ना सगळे झाडांना पाणी द्यावं लागतं खूप सारं तुळशीचं गार्डन आहे ना मग ते झाडं पण खूप असे सुकतात थोडंसं खड खडकाळ ना जमीन त्याच्यामुळे मग त्या झाडांचे जिथं जिथं जळलेत सगळे कोणते कुठले झाडं जळलेत त्याचे वाळले वाळले ना सगळी पानं वगैरे काढायची ते असं ना आजचा दिवस पूर्ण ना अशा कामातच जाणार होता आणि नारळाच्या फांट्या तोडायला पण माणूस लावला होता तो पण ते पण काम चालू होतं त्याच्यामुळं आजचा पूर्ण दिवस आहे ना खूप बिझी होता तो खूप दिवस खारकांकडे लक्षच दिलं नाही त्यामुळे ना ते थोडे थोडे ना ना थोडे त्याला भुंगे वगैरे लागायला लागलेले तर एका पुढेला चला म्हटलं आज ना खूप असं ऊन पडले तर सगळे खारीक आता उन्हात गाळ गाळ्यात घालून त्याला ना छान असे लाडू बनवायचे होते म्हटलं जरा जास्त खारकीचा वापर करून छान असे मुलांसाठी ना पौष्टिक खारीकचे लाडूच करावे कारण ना लक्षातच राहत नाही प्रत्येक दररोजच्या दिवस म्हणजे कामामध्ये ना ते खारीक अशा डब्यातच राहिले होते पल्लवी तशी ना एक एक खात असते पण ना खूप दिवस झाले त्याच्याकडे लक्षच दिले नाही त्याच्यामुळे ते खराब लागले म्हटलं चला आता छान असे ना कडकून पडले तर ते त्याला ना छान टेरेस वरती नेऊन वाळ्या घालावं म्हटलं म्हणजे ना छान असे लाडू करून टाक म्हणजे ते खराब असे वायाला पण जाणार नाही आणि ना असे खराब होणार नाही तर ते ना काळ्या कलरचे दोन मिक्स खारीक होते आणि काळ्या कलरच्या खारीकचे ना लाडू वगैरे केले ना खूप पौष्टिक असतात त्यामुळे ना नेहमी काळ्या कलरचीच खारीक आणते बर का पण खूप अशा साचल्या होत्या कारण मध्ये मध्ये मी डिंक लाडू वगैरे करत असते ना पण एवढ्यात काही केलेच नाही दिवाळी वगैरे सगळे असे सणच लागून राहिले ना ज्या आधी नवरात्र वगैरे त्याच्यामुळे ना काही खूप दिवस झालं त्याच्याकडे लक्षच दिलं नाही आता छान असं वाळून त्याच्यात मग डिंक लाडू करावं म्हटलं मग असं ना रविवारच्या दिवशी असेच कामं असतात आठवड्याभराची काही नाही का दिव आठवड्याभर काही लागतं ते असं ना रविवारच्या दिवशी चालू असतं कुठलं काम कधी करायचं पूर्ण दिवस असाच चालू होता आणि आज तर काही पूर्ण झाडांच्याकडेच लक्ष द्यायचं होतं ना त्याच्यामुळे पूर्ण दिवस असाच होता त्यामुळे सकाळची फर्स्ट आवरून कसं झाडांना नारळाच्या झाडांना वगैरे स्वच्छता करायला तर माणसंच लावलेली पण त्यांच्याकडे पण लक्षच द्यावं लागतं ना त्यामुळं मग तिथं थांबूनच राहावं लागतं कारण मग ते कसे वाळलेले फांट्या वगैरे का तोडतात नाही तोडतात सगळं त्यांच्याकडून गोळा करून घ्यायचं होतं आमच्या घराच्या वर्णपा कि ते छान असा विवे आहे सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण आहे छान असं वाळ्या घातलं चला म्हटलं तर खाली जावा आणि ना ह्या वर्षी ऊस पाऊस जास्त पडल्यामुळे ना सगळीकडं छान असं ना हिरवं वातावरण झाले आणि कसं खेड्यात म्हटलं ना तर गावाकडलं वातावरण एकदम छान असं असतं एकदम सगळे ऋतू पाहिला मध्ये ना मी तुळशीची कशी काळजी घेते ती तुम्हाला आता मी ना व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुळशीचे ना थोडेसं महत्व पण सांगणार आहे तर जशी एक संस् एक स्त्री घराला पवित्र ठेवते तशी तुळसही घराच्या अंगणात आणि वातावरणाला शुद्ध ठेवते तुळशीजवळ हवा स्वच्छ राहते ऑक्सिजनचे प्रमाण वाढते तुळस स्थिर आणि सडेतोड उभी राहते जशी एक संस्कार संपन्न स्त्री घराला पाया ठरते तुळस रोगप्रतिकारशक्ती वाढवते हो तुळस अंगणात लावल्याने घराच्या वातावरणात सुंदर सुगंध आणि शांतता निर्माण होते जशी एक स्त्री आपल्या कुटुंबासाठी अरोरात्र निस्वार्थ सेवा करते तशी तुळस प्रत्येकासाठी औषध ऑक्सिजन आणि सकारात्मक ऊर्जा देते आरोग्य आनंद आणि पवित्रता प्रदान करते अंगणात तुळसी घराची लक्ष्मी औषधांची राणी आणि संस्काराची देवी आहे ती एका सर्व गुणसंपन्न स्त्रीप्रमाणे आपल्या घराला घराला आरोग्य आनंद आणि पवित्रता प्रदान करत असते काय काय करायचंय माहीत एकच झाड लावलेलं त्याच्यापासून बघा किती झाड आहेत एक टाकून दे तिकडं हा टाकून दे चांगलं नसतं काय ग काय नसत झाड जाडू हो आहे झाड काय नाही बघ एकच झाड लावलं त्यापासून किती आलं बघा कोंब कसा आलाय तसं नसून धरून किती कोंब आलेत पा ते असे सगळे आलेत कधी कधी त्यातले गाण काढायला लागत जाड काय झालं तर काय का माहिती वरण वाळलं परत खालणं छान असं फुटलंय त्याला पाणी झालं सगळं कचरा झालाय हे एक झाड पा किती छान कोंब फुटलाय जरा दर। लांब कोंब फुटलाय मस्त झाड पण हा फुटले फुटले हो फुटले त्या दिवशी लिंब टा तोडला आणि लिंबावरच सगळे फांडा ज्वारच मोठ्याने पडलं त्याच्या तुटूनच गेलं पण फुटन मला वाटतं हे मला थंडीमुळं कमी फुटल छान आलेत पण शेमीच्या झाडाचं पण टेन्शन आलं तर पण फुटले छान तुटले सुंदर फुटले विकत आणलेलं म्हणलं तर जाते काय माहिती ह्या पत्ते सुंदर असं रुईचे झाड आले दाखव हे बघ तुळशी पशी रुई असाय माने इथं तुळस पण आली मस्त हे छान असे झाड आहे स्नेक प्लांटची चला छोटस किचन गार्डन दाखव हे सुंदर अस ना छोटस किचन गार्डन केलंय वांग्याची झाड लावले अरे शेंडाळी कुठली काय थोडीशी वांग्याची झाड लावले म्हंटल गरीबची घरी खायला होतील ना म्हणून भेंडी पण लावली कुठून आणल्या झाड एवढीच आहे किती नाही चार मिनिटाच झालं छान आली ना खायला तुला आवडते ना शेपूची भाजी होती शेपूची भाजी काढली आता गवशिंग भेंडी टोमॅटोचं झाड आणि वांगी छान लावले इथं पण लावलेत मिरच्या चप्पल नाही मिरच्या घरच्या घरी ताज्या ताज्या भाज्या खायला छान असं टोमॅटोचं झाड मिरच्या वांगी लावलेत चला आरवणे छान अशी ना त्याच्या फ्रेंडच्या शेतामधून हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर आणली होती तर आमच्या शेतातली थोडी संपली होती ना आता लावलीये नव्याने पण फ्रेंड आला होता त्याचा खेळायला मग छान असा ना तो त्याच्या शेतातून कोथिंबीर घेऊन आला तर ते झाड कट करण्यासाठी सुद्धा माणूस आला होता त्याच्याकडे लगेच गेला तो माझ्याकडे पूर्ण क्लीन हो। करून देतो प्रत्येक झाड बघ जिथं जिथं खराब आहे आता सगळ्या झाडांना ऊन लागन छान केलंय त्यांनी जरा वरण वरणच कट केले काही ना बघ किती घाण निघली सगळे नारळ क्लीन करून घेतलेत ते असे ना नारळ येत नव्हते दिवस झालं मग ना फांट्या लय वाढल्या होत्या त्याची ना कट करून घ्यावा म्हणलं हे पा किती घाण निघली आता छान नारळ येतील खत वगैरे घालायचं थंडीत असे झाडांची काळजी घ्यावं लागते तेव्हा ते झाडाला नारळ वगैरे येतात ह्या वर्षीला नारळच नाही आलं हे का नारळ पाणीच नाही गेला पाणी पण आणि खत आणि ही ना फांडेच त्याचे राहिलेले ना मग त्याच्यामुळं ते जालत सगळं आता हे सगळं उचलून टाकतील माणूस लावला ते व्यवस्थित करून देईल सगळी झाड सगळी कट केलं तर छान येतील नार आहे ना आता सगळे खत वगैरे घातले की व्यवस्थित येईल हां शिरूसाठी शिरूची भीती वाटते भी जे झाडांचे तुळशीच्या झाडांचे वाळलेले पानं वगैरे आणखीन बाकी झेंडूची झाडं जाड़ा, जे जे झाडांचे ना पानं वाळले होते ते सगळे क्लीन केले आणि सगळे स्वच्छता झाल्यानंतर मग झाडांना म्हंटल पाने देऊन घ्यावा कारण सगळे झाडं ना सुकाय लागलेली आणि थोडंसं खडकाळ जमिनी ना खाली त्याच्यामुळे सगळ्या झाडांना पाणी द्यायचं होतं पण सगळ्यात आधी सगळी स्वच्छ केली जळलेली मग कसे जळलेली झाडांची जा, जे जळलेली पानं वगैरे काढली ना तो तो तर मग त्याला फुटवा येतो आणि ऑक्सिजन मिळायला खूप मदत होते तर नेहमी मी ना झाडांची अशीच काळजी घेत असते जे झाडांचे पानं काय फंट्या वगैरे काय अशा वाळल्या असल्याना ते लगेच तोडून टाकत असते आणि मग एकदम स्वच्छ केले ना मशागत वगैरे तर मग

ती उभी झाली तिथे तुला बाजार आणि कृष्णकुमार फुल आलं हि तर लादा मी पण बसली तिथं सगळ्या आई ही ते अंजेरच पण मला अंजेचं दोन आले किती का नाही नाळून जास्त पाणी लागतो छान आले ना आता लोण तोडल्यापासून त्याला ना ऊन लागू लागले होते ना तिथे ब्रह्मपूर्म होम्मपूम छान आले आता ते मुंड रात्रीला फुलतो ते आता का फुल लागते अजून त्याला काहीच नाही आता तिथे काय लागलंय हा तोड थोडा खराब झाला ना मी काढू मग त्याला जरा ओंडून लागेल ते तोडला आता त्याला कलर ठेवतो ना गारा तोडलं गेलं त्याचं गारा आवळ्यात जास्त छान आलं तरी आराध्याने सगळं पालं तोडलं करू का बंद पाय दुखून आलं तिथे गेलं बघ

ना गुलाबाची फुले आली नारंग फुलेची पण फोल्ली ते पण छान बघितलं काय केलं तू गार्डन आहे किती मंजूर लाख आले तरी ज्या वयस झाडा त्यात आहे ना सगळे झाड जे जे झाड आहेत ना गार्डन मध्ये ते सगळे आपल्या दारात एक म्हणून लावलेत असं नाही की कुठलं पण झाड लावलं आणि जे आपल्या घरासमोर असायचं पाहिजे ना तेच झाड लावले आहे आता पाहे जातात झालं जास्वंदी गुच्छते जास्वंदी पाळिंब आणखीन जे आपलं गोकर्णीचं तर निळ्या गोखर्णचं महादेवाला लागतं ते नंतर कृष्ण कमळ ब्रह्म कमळ आणखी कमळ ब्रह्म कमळ आणखीन अंजीरचं आहे आणखीन लाजाळूचं पत्र लाजाळचं पण झाडं असा आवळ्याचं झाडे आवळ्याचं झाडं पण हमक वगैरे असा जेवढे जेवढे झाडे आपल्या दारात पाहिजे असतात ना ते आता बघा पपईचं झाड दारात ना कधीच लावून नाही ना पोपळ असतं दारासमोर कधीच लावत नाही कपळीचे ते असं कधीच कुठलं तशी झाडं घरासमोर लावली जे जे झाडं घरासमोर असलेली लावली पाहिजेत ना ते आता एक सदा झाड लाईल बघा तर ते काही लगेच येतं आणि ते जेवढे झाडं लावलेत ना पाच मिनटं झालं की बंद कर आपल्या दररोजच्या जीवनामध्ये उपयोग होतो बघा आता जोर करण्याच्या झाडाचं ना काढा नंतर खूप चांगलं असतं रासवंदीच्या फुलांचं ना पाल्याचं तेल करायला येतं असं वेगवेगळे सगळे खाय देतं म्हणून लावले आणि हे पा पहिलं लावलं तर मागच तुम्हाला दाखवलं नाही ते फुकलं आणि तिथे जास्त त्याला तिथलं लावलं ते खूप मोठं होतं म्हणून लावलं आणि आता तिथं कडनी कंपाऊंड आहे ना जे जे वेल लावले तर ते वर जातील म्हटलं म्हणून असून लावलं आणि आता हे तुळशीचं काय काम घेते बगीचा तुळशीचं तर दररोज काढा वगैरे केला जातो नाही तर तिथं आता आत्ताही जे थांबवतो तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल कुठे रिप्लाय करेल अगदी जात विसरू नका तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद बाय